फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मजेत आहात का? I hope की सर्वजण खूप मजेत, हॅपी आणि हेल्दी असतील. तर सर्वांना पहिल्यांदा शुभ सकाळ बरं का. आणि आजची व्हिडिओची सुरुवात थोडीशी मी वेगळी केलेली आहे. तुम्हाला ही कशी वाटते नक्की सांगा, कारण मला तीच ती सुरुवात खूप रटाळवाणी वाटत होती. मग त्याला म्हणलं जरा वेगळं करूयात, आणखी काय वेगळं करण्याचा प्रयत्न करते. तर मेन गोष्ट काय तर ते तुम्हाला सांगते. तर आता हा व्हिडिओ जो आहे तो मी अगोदर शूट केलेला आहे 2 दिवसापूर्वी आणि व्हिडिओ एडिट करायला घेतला आणि माझ्या लक्षात आलं की मी स्टार्टिंगची जी क्लिप असते इंट्रोडक्शनची ती मी केलेलीच नाही आहे. म्हटलं चला आज एक इंट्रोडक्शनची क्लिप करून घ्यावी म्हणून मी नंतर मग ही आज शूट केलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला थंबनेलवरून कळालं की मी काय केलेलं आहे, ते म्हणजे इन्स्टंटवाले khichepapad आहेत. एकदम सोपी पद्धत आणि काही झंझट कटकट काही नाही आहे बरं का. आणि खायला तर इतके सुंदर लागतात. आता खरं तर मी या व्हिडिओमध्ये मेन्शन केलं होतं की मी याच व्हिडिओमध्ये त्याची रिव्ह्यू देईन म्हणून, पण पुढे मला ते वाळले नाहीत लवकर, त्याच्यामुळं म्हणजे मी दिला नाही. म्हटलं हा व्हिडिओ पहिल्यांदा एडिट करून घ्यावा, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवलेलं आहे ते कसे झालेले आहेत. पण मी आत्ता ओरली तुम्हाला रिव्ह्यू सांगते की अप्रतिम झालेलं आहे. तुम्ही एनी टाईम ते नक्कीच करू शकता. आणि इतकी साध्या सोप्या पद्धतीनं मी बघितलं नाही कुठले khichepapad आहेत, त्याला दाबायचा कुठला त्रास नाही आहे, जास्त काही करावं लागते असं काहीच नाही आहे. त्यामुळे एकदम मस्त व्हिडिओ आहे ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. आता इथून पुढे तुम्हाला जो मी आधी शूट केलेला व्हिडिओ आहे तो पाहायला मिळेल, तो तर पूर्ण तुम्ही बघून घ्या आणि मला नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला. तर चला आता इथून पुढं आपण आपल्या कामासाठी मेन सुरुवात करूया. तर आता इथं मी khichepapad बनवायला घेतलेले आहेत. तर आता एक वाटी जर तुमच्या, आता मी हे डायरेक्ट तांदळाचे बनवणार आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आपण डायरेक्ट तांदळाचे बनवत नाही, पीठ वगैरे घालून बनवतो. तर इथं तांदळाचे डायरेक्ट बनवणार आहे. तर पाणी घेतलेलं आहे. आपण नेहमीचे तांदळाला जेवढं पाणी टाकतो ना त्याच्यापेक्षा एक वाटी जास्तच टाकायचं पाणी. आणि मी इथं ना आता माझे एक वाटी तांदूळ होते तर मी 2.5 वाटी पाणी टाकलेलं आहे त्याला. आणि ते पाणी उकळी आणून दिलं, त्याच्यामध्ये जिरे घातलं, पापडखार घातलं आणि मीठ टाकलं. तर बघा पूर्ण असे गॅसला बारीक ठेवायचं जेव्हा शिट्ट्या करणार असाल. आणि त्यानंतर धुतलेले तांदूळ वगैरे घातले, पाण्याला उकळी आली ना त्यानंतर तांदूळ घातले आणि बारीक गॅसवर अशा शिट्ट्या होऊन दिल्या. 5 ते 6 शिट्ट्या केलेल्या आहेत मी. आता बघूया. चला आता माझा कुकर झालेला आहे पूर्ण, म्हणजे 5 शिट्ट्या करून झालेल्या आहेत. मी 6वी शिट्टी भरली आणि त्यानंतर गॅस बंद केलेला आहे. तर आता हा कुकर थंड होतोय तोपर्यंत म्हटलं आपलं कुठलं तरी काम उरकून घेऊयात. आता दुपारी वाजलेत बघा किती वाजलेत, 2:45 वाजलेले आहेत. एवढा कंटाळा आलाय ना, आत्ता जेवण झालंय, झोप आली खूप. पण आता हे जे मांडलंय काम ते पहिल्यांदा मला करायचं आहे, कारण 2-4 दिवस झालं आता त्यांना सुट्ट्याच आहेत. तर त्या वेळेनुसार मी विचारच करत होते की शरू दुपारी आरामात त्यांच्याबरोबर झोपू शकतो थोडा वेळ आणि मग मी हे काम करेन. करत म्हणत म्हणत आता सुट्ट्या संपत पण आलेत, तर आज हे करूनच घ्यायचंच मला khichepapad. थोडंसंच केलेलं आहे, आपलं घरी खाण्यापुरतं होईल 4-5 दिवस. आता जेव्हा पण गावी जाणं होईल तेव्हा परत नंतर ते खराबच होतील. हे तर काय स्वयंपाक वगैरे करणार नाहीत, बाहेरचंच असणार, त्याच्यामुळे मग ते खराब होण्यापेक्षा जेवढं आत्ता पाहिजे तेवढंच करून घ्यावं म्हटलं, म्हणून 2-3 आठवड्यापुरतंच तेवढंच करते. तर कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचे papad. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बघायला मिळणार आहे प्रोसेस मी कशी करते ते सगळं, आणि त्याचा रिझल्ट पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला कसं करायचं ते सगळं समजून येईल. आणि कसे लागत आहेत, कुरकुरीत होत आहेत का, तर काय म्हणजे काही चुकतंय का ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि काही टिप्स असतील तर त्याही मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तर त्या व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. असेच व्हिडिओ बघत राहा आणि कसा वाटतो व्हिडिओ हे मला नक्की कमेंट म्हणून सांगा. चला तर चला आता कपडे सुकायला टाकते, एक काम हलकं होईल. चला. खरं तर ना हे papad वगैरे करायचं आता आम्ही आमचं ठरत आहे, म्हणजे गावाला कधी जायचं, म्हणजे इंडियाला कधी जायचं हे ठरण्याच्या प्रोसेसमध्ये आहेत. मग त्यावेळेसच मी गेल्यानंतर करायचा असा विचार केलेला, पण खूप दिवस झालं माझं चाललेलंच की मला थोडंसं करायचं आहे उन्हाळीकाम काहीतरी तर करायचं आहे, म्हणून मग आता सुट्ट्या अशा पण आहेत त्यांना, तर म्हटलं चला आता करूनच घेऊयात. आणि ते पण म्हटलं कसं आपल्याला माहिती असायला, एकदा प्रमाण माहिती पडलं ना की सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होतात बरं का. प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि khichepapad करताना पण म्हणजे कुठलंही उन्हाळीकाम असू देत, प्रमाण सगळ्यात महत्त्वाचं असतं. प्रमाण थोडंसं खालीवर झालं ना की त्याची पूर्ण टेस्ट बिघडते आणि ते परत खायचं म्हणजे जीवावर येतं, अगदी नको नकोसं हो करत करत आपण ते संपवून टाकतो. बाकीच्या सगळ्या वस्तू संपून जातात आणि त्या गोष्टी राहून जातात त्याच्यामुळे. त्यामुळे हे उन्हाळीकाम करताना ना खूप छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे अगदी मीठ जरी असलं ना तर ते वाळल्यानंतर मीठ आपल्याला माहितीच आहे ते की मीठ वाढतं, म्हणजे आपण ते वाळल्यानंतर वजन कमी होतं, त्याप्रमाणे मिठाचं प्रमाण वाढत असतं, त्यामुळे टाकताना पण व्यवस्थित विचार करायला लागतो. तर झालं माझे इथे कपडे बिपडे सुकून झालेले आहेत आणि आता माझा भात बघा कशा शिजलेला आहे. तांदूळ बघा असा माझा चिकटच तांदूळ होता, त्यामुळे मला सोपं पडलं. असा चिकट तांदूळ वगैरेच घ्यायचा, जो नॉर्मल तांदूळ असतो तो, जास्त बासमती वगैरे असले तांदूळ घेण्याची काही गरज नाही. तर आता मी शिट्ट्या झालेल्या, कुकर थंड झाल्यानंतर उघडून घेतला बघा. आणि त्याच्यामध्ये ना आता तुम्हाला तिखट जर हवं असेल ना तर तो तुम्ही हिरवी मिरची वाटून पण घालू शकता. मी तर चिली फ्लेक्स घातलेले आहे ह्याच्यामध्ये, साधं सोपं एकदम पटकन होण्यासारखं. मग आता चिली फ्लेक्स व्यवस्थित घातले आणि छान असं ते हलवून घेतलेले आत्ता सुरुवातीला. आणि थोडंसं ते khichepapad बनवण्याच्या तयारी म्हणून थोडं तेल घेतलं, पिशव्या विशव्या सगळं आणते सामान आणि khichepapad करायला घेते.
आता इथं ना आपण जेव्हा पण ते जे पीठ केलेलं आहे म्हणजे उकडलेलं तर भात होतं ते सगळं ते ना व्यवस्थित एकसारखा झाला पाहिजे, त्याचे ढिकळी वगैरे कुठं राहता कामा नये किंवा मोठा मोठा भात नाही राहिला पाहिजे. यासाठी जेव्हा पण आपण परातमध्ये किंवा अशा मोठं जे वाडगं असतं, बाऊल असतं त्याच्यामध्ये जर ट्रान्सफर केलं ना त्यानंतर व्यवस्थित एकदा ते मळून घ्यायचं, एकसारखं एक जीव करून घ्यायचं आणि त्यानंतर मग papad लाटायला घ्यायचे. तर आता मी papad करून घेते बघा. आणि khichepapad खरं तर मला खूप आवडतात, खूप जास्त आवडतात. आणि खिचे पापडामध्ये सगळ्यात जास्त छान लागतो तो म्हणजे पापडखार. पापडखाराशिवाय khichepapad होत नाहीत आणि त्याचं जर प्रमाण चुकलं ना तर तुमचे papad बिघडलेच म्हणून समजा, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि पापडखारचं प्रमाण महत्त्वाचं लक्षात ठेवून टाकायचं कधी पण, कारण जास्त पडला तरी लाल होतात, कमी पडला तरी तेवढीशी चव येत नाही, त्यामुळे ते लक्षात ठेवून टाकायचं. आणि हे जे मी papad केलेत ना त्याला अजिबात दाबून जास्त प्रेस करावं लागतंय आणि खूप त्रास होतोय अशातलं काय नाही, इझी एकदम म्हणजे एकदम इझी होतं हे आणि कुठलासुद्धा त्रास होत नाही करताना. माझे जर झाले एवढे पटापट ना की काय सांगू तुम्हाला, एकदम फास्टमध्ये झाले. तर बघा आता परत जरा वेळ वेट करावं लागणार आहे, कारण काय मला एकीने सांगितलं होतं की कपड्यावर वगैरे जरी केलं ना तरी पण चांगले होतात papad, चिरत वगैरे नाही किंवा तुटत नाही, म्हणून मी करायला घेतलेत. 4 papad केलेत, पण मला थोडासा डाऊट आलाय की व्यवस्थित होतील का नाही होतील, म्हटलं रिस्क घ्यायलाच नको म्हणून मी 4 papad केलेले आहेत. आणि माझ्याकडे प्लास्टिक कागद नाही आहे, खाली एका मैत्रिणीकडे आहे. आणि आता दुपारची वेळ आहे, मे बी झोपले असतील, म्हटलं नको त्रास द्यायला म्हणून मी सगळं तसंच ठेवलं आहे. बघणार आहे थोड्या वेळाने, म्हणजे संध्याकाळी 6पर्यंत मला थोडासा अंदाज येईल याचा 3-4 तासात की कसं होत आहेत ते, त्याच्यानुसार मी ठरवेन ह्याच्यावर करायचं की प्लास्टिकच्या कागदावर करायचं. मग पुढचं काम कंटिन्यू मी नंतरच करणार आहे. आता दुपार झालेली आहे त्याच्यामुळे मी वाट बघत होते की मैत्रिणीला फोन करू की नको, पण तिचाच फोन आला काहीतरी कामानिमित्त आणि तिला विचारलं तर ती बोलली अगं नाही माझ्याकडे होता पण मी तो टाकून दिला. झालं का आता माझं डोकं फिरलं की आता मी काय करू, तर म्हटलं चला जुगाड काहीतरी केलाच पाहिजे, घरच्या घरीच आपलं जुगाड करू, कुठं आपल्याला जास्त करायचे आहेत, थोडेसेच करायचे होते. त्याच्यामुळं काय केलं मग त्या माझ्याकडे ज्या आपण किराणा सामान वगैरे घेऊन येतो ना तर त्याच्या पिशव्या वगैरे पडलेल्या होत्या, मग त्याच मी व्यवस्थित कट अशा केल्या आणि म्हटलं चला त्याच्यावर बसून जातील एवढे papad, काही टेन्शन नाही. मग मी त्या कट केल्या आणि त्याच्यावरच papad घालायला सुरुवात केली, कारण एवढा वेळ वाट बघणं शक्य नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पीठ ना थोडंसं कोमट असतं तेव्हाच करायचे papad, कारण ते बरं पडतं. आता बघा जरासे ना पीठ थोडंसं थंड झाले ना त्यामुळे मला थोडंसं, अगदी जास्त नाही, अगदी कमी थोडंसं जरा प्रेस करावं लागतंय. नंतर अगोदर जेव्हा कोमट पीठ होतं ना त्यावेळेला मला जास्त प्रेस करायला लागत नव्हतं. बघा आता माझे एवढे papad सगळे तयार झाले. आता हे जे तुम्ही बघताय ना तुकडा पडलेला, तो दुसरा papad पडून तुकडा झालेला आहे, त्यामुळं त्या लाटताना वगैरे झाला नव्हता, तो व्यवस्थित झालेला. आणि एवढेसेच papad माझे झालेले आहेत, पण मला खूप छान वाटते बरं का. थोडेसेच केलेत फक्त, आता चवीला खूप छान झालेले आहेत. ते मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलंच व्हिडिओमध्ये, कारण मी हा नंतर व्हिडिओ त्याला साऊंड वॉईस देते, त्याच्यामुळं तुम्हाला मी आधीच सांगून टाकते की papad लय भारी झालेले, एकच नंबर, तुम्हाला नक्की करायला बरं वाटेल. आणि समजा आता हे सगळं व्याप उरकलं आणि आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी, म्हणजे एका पाठोपाठ काही ना काहीतरी चालूच असतं. संध्याकाळी आता मी सांबर बनवायचं होतं मला, मग झटपट सांबर बनवलं बरं का. हे पण सांबर एवढं छान होतं ना, कारण डाळ ना आपण शिजवा परत हे करा, त्यापेक्षा मी डाळ ना डायरेक्ट मिक्सरला वाटून घेते ज्या डाळी असतील त्या, आणि फोडणी टाकते आणि त्याच्यातच शिजून देते सगळं. त्याच्याबरोबर डोसा पण करायचा होता, म्हणजे सांबर डोसा तो होतं आणि वरून उडीद वडे होते. आणि हे सगळा खटाटोप माझा चाललेला पटापट पटापट उरकायचा, कारण शरूला भूक लागलेली होती, 8 8:30 वाजले होते. तर म्हणलं चला आता पटपट पटपट हे उरकून घेते हे पण. तर आता सगळं झालेलं आहे आवरून आणि आता झोपायची तयारी. पण आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण बघूया तिथं. तर हे जे कपड्याचे papad आहेत ना, हे बघा एकदम छान निघतात. मला वाटलं नव्हतं एवढे छान निघतील म्हणून, पण मला वाटतं अजून सकाळपर्यंत याला सुकून द्यावं आणि मग काढावं. हे बघा, हे पण एकदम भारी निघतात सगळे. हां, कुठं काही प्रॉब्लेम नाही, एक नंबर निघतात. हां, पण हे नको ना काढू, नको बाळा नको, सकाळी सकाळी काढू, तो पण छान वाळतील. नको, हाय आता हा झालंय ते, आता हाय ना, आता नाही काढायचं, उद्या सकाळी, उद्या सकाळी, उद्या सकाळी. हो <laughs> नाटक बघ. तर याचा अर्थ आपण जरी हे papad असे कपड्यावर जरी बनवले तरी ते चांगले येणार आहेत. हा असा रिव्ह्यू झालेला आहे याचा. तर चला मग आपण आता हे papad तळलेले तळले, हा काय होय, कोण आहे तिथं? होय, स्वामी आजोबांना जय कर, स्वामी आजोबांना जय कर. हे बघा जय करायला गेला. जय केला स्वामी आजोबांना. जय कर कसा करायचा?
जय. आणि इकडे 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 ना, मला दाखव हा तू आता. हँड्स अप, हँड्स अप. हां, rub your tummy, rub your tummy. हां, clap your hands, clap your hands, clap your hands. हां, जम्प, जम्प कर, जम्प कर, जम्प. हां, हे बघा, ही अशी जम्प असते ह्याची. आणि क्लॅप your hands. बाबांना क्लॅप your hands करून दाखव. चल, क्लॅप your hand Chinnu. बाबा दाखव क्लॅप your हँडचं, विसरला वाटतं. हे बघ, क्लॅप your hand तू. हा, क्लॅप your hand बाबाने केलं, बाबाने केलं क्लॅप your hands. तू कर आता, तू कर क्लॅप your hands. हा, हे विसरला होता आम्ही. ओके, छान करता हा शरू. होय, अशा सगळ्या बोबड्या गप्पा आहेत ज्या आम्हाला काहीच कळत नाहीत बरं का. शरू कुठे गेला काय माहिती. हा, लपलाय काय शरू कुठे? ब कुठे गेला शरू बाबा? ए, आला, आला. दिसला की? हो, दिसतोय मला तो कॅमेरा. मोबाईलमुळे दिसत नाही असं वाटतंय तुला. चला, आपण व्हिडिओ एंड करूया आणि ह्याचा जो रिव्ह्यू आहे ना तो मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ पुढचा पण कंटिन्यू बघा आणि papad कसे झाले ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. चला तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, bye bye. Sharu, bye, say bye bye.